हाय फ्रेंड, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण चमचमीत आणि अतिशय गावरान पद्धतीने एकदम चविष्ट अशी वांग्याची भाजी कशी बनवायची, तीही एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि घरच्याच साहित्यात. भाजी इतकी चविष्ट बनेल की ज्या लोकांना वांग्याची भाजी आवडत नाही तेही आवडीने खातील आणि सहजच कोणीही इतकी चविष्ट भाजी बनवू शकेल. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे काय होईल, मी जेव्हा रेसिपी अपलोड करील तेव्हा लगेच तुम्हाला लिंक मिळून जाईल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. इथं मी अशा पद्धतीचे गुलाबी सर आणि थोडेसे हिरवट असे एकदम काटेरी वांगे घेतले आहेत. शक्यतो वांगे आपल्याला असे कवळे कवळेच घ्यायचे आहे, त्यामुळे आपली भाजी एकदम चविष्ट बनेल. सुरुवातीला आपल्याला वांग्याचं थोडंसं देठ कट करून टाकायचंय. पूर्ण देठ कट नाही करायचं, थोडं थोडंच करायचंय आणि नंतर वरचं पण अशा पद्धतीने थोडं थोडं कट करून घ्यायचंय. वांग्याच्या देठातच पूर्ण वांग्याची चव अवलंबून असते, त्यासाठी आपल्याला वांग्याचं देठ पूर्ण काढून नाही टाकायचं, अशा पद्धतीने थोडं थोडंच काढून घ्यायचं. आणि आता ही वांगं आपल्याला मधोमध कट करून घ्यायचे अशा पद्धतीने चार फोडी करून घ्यायच्यात वांग्याच्या आणि लगेच चेक करून पाहायचं की वांगं किडकं आहे का कसं आहे. अशा पद्धतीने इथं एक बाऊल घेतलाय, बाऊलमध्ये पाणी घेतलंय आणि त्याच्यात अर्धा चमचा मीठ टाकून हे आपण कट करून घेतलेले वांगे त्यात टाकून घ्यायचे, म्हणजे आपले वांगे काळे पडणार नाही. अशाच पद्धतीने सर्व वांगे कट करून घेते. वांग्यासाठी लागणारा मसाला बघून घेऊया. एक मोठा कांदा लांबट चिरून घेतलाय, एक कुडी लसणाची घेतली, थोडं सुकं खोबरं खिसून घेतलंय, एक आल्याचा तुकडा घेतलाय, अर्धा चमचा धने आणि एक चमचा फुटाणे घेतलेत. आता गॅसवर कढई मांडली, कढईत थोडंसं अर्धा चमचा तेल टाकायचं आपल्याला. तेल छान गरम झालं की लगेच कांदा टाकून घ्यायचा आहे, लगेचच लसूण पण टाकून घ्यायचा आहे. आता कांदा लसूण आपल्याला फुल गॅसवरच छान भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता कांदा लसूण छान भाजलाय. आपल्याला मसाला अशाच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. कांदा लसूण छान भाजलं की आल्याचा तुकडा टाकलाय, लगेच खोबरं टाकून घ्यायचं, धने पण लगेच टाकून घ्यायचे आणि हे मसाले आपल्याला आता चांगले भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने एकसारखं हलवत फुल गॅसवरच हे मसाले भाजून घेते.
हे पाहू शकता आपलं खोबरं धने छान भाजले गेलेत. आता आपल्याला लगेच फुटाणे टाकून ते पण एक मिनिटभर आपल्याला भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने एकसारखं हलवत हा मसाला मी छान भाजून घेतलाय. आता गॅस बंद केलाय आणि हा मसाला आपल्याला एका ताटात काढून घ्यायचा आहे आणि मसाला पूर्ण थंड करून घ्यायचा. मसाला पूर्ण थंड झाला की मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा. वाटणात आपल्याला थोडीशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची. काळ्या मसाल्याच्या भाजीला वाटणात कोथिंबीर घातल्याने खूप छान चव येते. सुरुवातीला हा मसाला पाणी न टाकताच अशा पद्धतीने चांगला बारीक करून घेतलाय आणि वाटण चांगलं एकजीव होण्यासाठी आपल्याला त्याच्यात थोडंसं पाणी टाकून अशा पद्धतीचं वा एकदम बारीक वाटण बनवून घ्यायचंय. आता तीच कढई परत गॅसवर मांडली आणि कढईत दोन चमचे तेल टाकलंय. तेल छान गरम होऊन द्यायचं. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा जिरे टाकून छान जिरे फुलून द्यायचे. जिरे छान फुलले की लगेच वाटून घेतलेला मसाला तेलात टाकून घ्यायचा. मसाला टाकून घेतला की थोडीशी हिरवीगार कोथिंबीर टाकली लगेच. तेलात कोथिंबीर टाकल्याने भाजीला खूप छान चव येते. आता लगेचच आपल्याला ह्याच्यात मसाले ॲड करायचे. अर्धा चमचा घरचा मसाला टाकलाय, एक चमचा भर कांदा लसूण मसाला, एक पाव चमचा घरचं लाल तिखट टाकलंय, पाव चमचा हळद टाकायची. हे वाटण आणि मसाले आपल्याला छान तेल सुटेपर्यंत आता परतून घ्यायचे. हे अशा पद्धतीने एकसारखं हलवत मसाले छान आपल्याला परतून घ्यायचे. आता ह्या स्टेपला आता लो गॅस करायचा आहे आणि लो गॅसवर मसाला छान परततोय तोपर्यंत वांगे पाण्यातून काढून घ्यायचे आणि परत एका पाण्याने धुवून घ्यायचे. आणि नंतर पाव चमचा मीठ घेतलंय आणि आता आपल्याला हे मीठ अशा पद्धतीने पूर्ण वांग्याला लावून घ्यायचंय. अशा पद्धतीने मीठ लावल्याने काय होतं, वांग्याच्या भाजीची चव आणखीनच वाढते आणि वांग पण खायला गिळगिळ लागत नाही, चवदार असं वांग लागतं. ही ट्रिक्स नक्की एकदा वापरून पहा. सर्व वांग्याला मीठ लावून घेतलंय आणि पाहू शकता आपला मसाला तोपर्यंत छान परतलाय, साईडनी तेल पण सुटलंय. आता परत एकदा छान अशा पद्धतीने मिक्स करून घेते आणि लगेच आपल्याला आता हे मीठ लावून घेतलेले वांगे त्यात टाकायचे आणि छान अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मिक्स केलं की लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपण वांग्याला थोडंसं मीठ लावलेलं आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण तुमच्या अंदाजाने कमी जास्त करा. आता परत छान मिक्स करून घेतले. आता कढईवर झाकण ठेवून आपल्याला दोन मिनिट हे वांगे असेच वाफून द्यायचे. दोन मिनिटांनंतर झाकण काढून पाहू शकतात आपल्या वांग्याच्या भाजीला छान तेल सुटलंय. आता आपल्याला हे परत एकदा छान मिक्स करून घ्यायचंय. पाहू शकतात अशा पद्धतीने केल्याने आपला मसाला पण छान वांग्यात मुरतो.
आणि वांग्याच्या भाजीला आणखी जास्त चव येते. त्यामुळे ह्या दोन ट्रिक्स नक्की करा, तुमची वांग्याची भाजी चविष्टच बनेल. आणि पाहू शकता वांग बऱ्यापैकी परतून निघलंय. वांग्यात छान पद्धतीने मसाला तेल मिसळून गेलाय. लगेच आता त्याच्यात पाणी टाकायचंय. इथं मी थंड पाण्याचाच वापर केलाय, हवं तर तुम्ही गरम पाण्याचा पण वापर करू शकता, पण आपले वांगे कवळे असल्यामुळे जास्त वेळ भाजी शिजायला वेळ नाही लागत, त्यामुळे थंड पाण्याचा वापर केला तरी पण चालेल. इथं पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा, तुम्हाला किती घट्ट भाजी हवी किंवा किती पातळ त्यानुसार. आता छान एकदा मिक्स करून घ्यायचं आणि भाजीला छान उकळी येऊन द्यायची. भाजीला उकळी आल्यानंतर गॅस लो करायचा आहे आणि एकदम अशा पद्धतीने मिक्स करून घेते. आणि लगेच आपल्याला आता झाकण ठेवून लो गॅसवर भाजी छान शिजून द्यायची. साधारण सात ते आठ मिनिटांनंतर एकदा चेक करायचे. पाहू शकता लो गॅसवर आपली भाजी छान कडली गेली. आता वांग चेक करून पाहूया वांग शिजले का कसं. पाहू शकता वांग छान शिजलंय. वांग आपल्याला खूप जास्त पण शिजायचं नाही, वांग खूपच जास्त शिजलं तर वांग्याची चांगली चव येत नाही. आता मी गॅस बंद केलाय, त्यावरून थोडीशी कोथिंबीर टाकली. गॅस बंद केल्यानंतर एक दोन मिनिटांनी पाहू शकता खूप छान भाजी तरी उतरली. आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. अशा पद्धतीने नक्की एकदा भाजी बनवून पहा. ज्याला वांग्याची भाजी आवडत नाही तो पण आवडीने खाईल जर अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवाल तर. ही भाजी आपण ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकतो, अप्रतिम अशी लागते. किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकतो, भाताबरोबर पण खूप छान लागते. त्यामुळे नक्की एकदा बनवून पहा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच मस्त गावरान आणि खमंग रेसिपीसोबत.